मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. मित्रांनो, आपली पालखी आज इथे कर्जतमध्ये पळसदरी गाव आहे. या गावातील श्री स्वामी समर्थ मठ आहे. या मठामध्ये आपली आता गाडी व पालखी जी आहे ही वस्तीला थांबणार आहे. तुम्ही बघताय या गावातील विश्वनगर महिला मंडळ आणि विश्वनगर मित्रमंडळ या मंडळाने खूप छान अशी व्यवस्था केलेली आहे. आपली पालखी आल्यानंतर या महिला भगिनी ज्या आहेत त्यांनी आपल्या पदयात्री जे आहेत, पालखी घेणारे जे आहेत त्यांचे पाय धुवून त्यांची आरती करताना तुम्ही पाहताय. त्यानंतर पालखीला आपल्या जी देवी आहे तिची आरती होणार आहे. त्यानंतर आपण मंदिरामध्ये पालखी ठेवू, तो थोडा सगळेजण विश्रांती करतील. त्यानंतर आपण आरती करणार आहोत. आरती झाल्यानंतर मग जेवण होईल आणि मग सगळे आरामाला जातील. तुम्ही बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून मी की कशा प्रकारे 5 जणी मिळून या आरती करत आहेत. ही आरती झाली की आपण मंदिरात जाणार आहोत. सुखकर्ता हरपले मन झाले उन्मन, हिंदू मनातही.
आरती एकवीरा.
पालखी एकवीराईची आरती एकवीरा, आरती एकवीरा, देवी देई माझा वरा, देई माझा वरा, आरती एकवीरा. दयावंते सुरवीर, तुझ्या पायीचे चाकर, पायीचे चाकर, तव कृपा तारी त्यांसी, त्यांना एकची आधार, एकची आधार, आरती एकवीरा, आरती एकवीरा, देवी देई माझा वरा, आरती एकवीरा. अंत नक्षत्राचा वारा, तुझे जीवा नाही तारा, जीवा नाही तारा, अन तुझा अनविता, त्यांना गाईसी तू माता, गाईसी तू माता, आरती एकवीरा, आरती एकवीरा, देवी देई माझा वरा, आरती एकवीरा. तव पूजनीचे नवती, मनी भावे सर्वे चित्ती, भावे सर्वे चित्ती, जन संकटाचे वेळी, कलागुणे प्रकट होती, कलागुणे प्रकट होती, आरती एकवीरा, आरती एकवीरा, देवी देई माझा वरा, आरती एकवीरा. शांती होई तृप्त होई, सेवा मान्य करी आई, मान्य करी आई, आंबे आता देवरा, देवी तुम्ही चली सेवा, तुम्ही चली सेवा, आरती एकवीरा, आरती एकवीरा, देवी देई माझा वरा, करधनी तुझ लागे, देवी दर्शन पामरा, दर्शन पामरा, आरती एकवीरा.
बोला जय जयकार, जय जयकार एकविरा मातेचा. बोला जय जयकार, जय जयकार गावदेवी मातेचा. मातेचा. बोला जय जयकार, जय जयकार बाई मातेचा. बोला जय जयकार, जय जयकार बाई मातेचा. बोला जय जयकार, जय जयकार स्वामी समर्थांचा. बोला जय जयकार, जय जयकार स्वामी समर्थांचा. एकविरा माते की जय. रामाई माते की जय. रामदेवी माते की जय. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
अलंकापुरी
पुण्यभूमी पवित्र, तेथे तो ज्ञान राजा सुपात्र. ते आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा असराणा शिवचंद्र मोळी. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी,
तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया बालकाने, तुझीच सेवा कंगायताने. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरे सदा तुगाल कोटी. एकविरा माते की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर मित्रांनो, आपली आत्ता आरती झालेली आहे. आता सगळे जे आपले पदयात्री आहेत, आलेले पाहुणे मंडळी आहे, या गावातील ग्रामस्थ जे असतील, ते आता आपण सगळे मिळून आपल्या आईचे जी महाप्रसाद बनवलेला आहे हे आपण करणार आहोत. तर चला आता आपण जाऊया जेवण करायला. तर तुम्ही पाहताय आपले पदयात्री आहेत जे जसजशी जागा मिळतील तिथे जागेवर आपापलं जेवण करून आराम करण्यासाठी पटकन निघायच्या तयारीमध्ये आहेत. तुम्ही बघू शकता आपण कशा प्रकारे आज जेवणामध्ये काय काय आहे हे बघू शकता आपण. पापड म्हणून आज त्या नळ्या आहेत, लाडू आहेत, त्यानंतर वांग्याचं भरीत, त्यानंतर आहे आज मंचुरियन होते, मंचुरियन चिल्ली, त्यानंतर प्लेन राईस और भाकरी डाळ अशा प्रकारचं जेवण होतं. हे बघा, बघू शकता आपल्या पदयात्री आणि ग्रामस्थ मंडळ हे सगळे आपण एकत्रित इथे जेवण करणार आहोत. कशी शिस्त पद्धतीने तुम्ही बघू शकता लाईन लावलेली आहे. हे पदयात्रेचे जेव्हा पालखी निघते, आपलं जेवण असतं तेव्हा लाईन लावून जेवतात. कधी कधी असं वाटतं की खरंच हा भंडारा आहे की काय, पण खूप छान असं नियोजन ते केलेलं आहे. तर मित्रांनो, आपले पदयात्री जेवणाचा आनंद घेत आहेत. तुम्ही आपला हा व्हिडिओ बघण्याचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करूया. आजचा हा तिसरा दिवस आहे, उद्याचा चौथा दिवस असणार आहे. हा व्हिडिओ आपण आता थांबूया. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.